Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात वीज मीटरच्या विषयावरून सिंहसेना प्रचंड आक्रमक झाली आहे. यावेळी सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे यांनी महावितरणसह प्रशासनाला दणदणीत इशारा दिलाय. घरात कोणी नसल्याचे पाहून ते घरी येतात आणि जबरदस्ती मीटर बसवतात. त्यामुळे प्रशासनाने ही मीटर बदलाची नाटकं थांबवावी. तसेच या अन्यायकारक योजनेविरोधात सत्तावीस ऑक्टोबर रोजी विट्यात महामोर्चा काढणार आहोत, असा इशारा सिंहसेना पक्षप्रमुख शिव शिंदे आणि राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी दिलाय.
नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये चालू असलेला विषय आहे, तो म्हणजे आत्ता जे प्रत्येक घरामध्ये जे स्मार्ट मीटर लावलं जातंय त्या विषयाचा, त्या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद आहे. महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या तालुक्यातून प्रत्येक भागातल्या नागरिकांच्या, त्या ग्राहकांच्या तक्रारी येत आहेत.
तक्रारी म्हणजे हे जे काही स्मार्ट मीटर तुमच्या आमची माती मारण्याचं जे काम चालू आहे सरकारच्या माध्यमातून, त्या संदर्भामध्ये नागरिकांच्या भयंकर प्रतिक्रिया आहेत, संताप आहे नागरिकांच्या मध्ये. हाताला काम नाही, पोटाला अन्न नाही आणि ह्या सरकारच्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबाच्या वरती, नागरिकांच्या वरती, त्या ग्राहकांच्या वरती हे स्मार्ट मीटर अक्षरशः मारले गेले आणि त्या माध्यमातून एवढी लूट चालू आहे सरकारच्या माध्यमातून जनतेची किंवा नागरिकांची किंवा त्या ग्राहकांची की वारंवार या मीटरमध्ये आपण जर प्रसार माध्यमावरती बघत असाल, इतर माध्यमांवरती जर बघत असाल, वारंवार याच्यावर ह्या संदर्भामध्ये तक्रारी चालू आहेत आणि अशीच परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे काही स्मार्ट मीटर जे आता आपल्या माती मारलं चाललंय, हे दोन हजार बाराचे ही स्मार्ट मीटर त्या काळामधली सिस्टम आहे आणि हे आता लागू कधीच केंद्र राज्य सरकारने आपलं केलेलं आहे दोन हजार पंचवीस ला, म्हणजे बारा वर्ष. बरं, हे स्मार्ट मीटर दोन हजार जर बावीस ला बाराला जर हे बनवलं गेलं असेल, मग तुम्ही आत्ता का आमच्या माती मारताय? आणि मुळात हे जे काही मीटर तुम्ही आत्ता जे आमच्या माती मारायला लागलाय, हे कारणच काय? जे पूर्वी बसवलेले मीटर आहेत ते अगदी छान आहेत, उत्तम चाललेत, अगदी सुव्यवस्थित सगळ्या गोष्टी चालू आहेत. मग हे कशासाठी? म्हणजे जे मध्ये काय सत्ता परिवर्तन झालं, पक्ष फोडाफोडी झालं, पन्नास पन्नास कोटी तुम्ही आमदार विकत घेतले, मग त्याची भरपाई म्हणून नागरिकांच्या माध्यमातून तुम्हाला वसूल करायचे आहे का सरकारला? हा माझा राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे, कशासाठी? आणि आता तुम तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच इतकी भीषण परिस्थिती आहे मीटरमुळे. एक तर जी कोणती कर्मचारी आहेत घरामध्ये कोणी नसताना हे येतात आणि ते घरात कोणी नसताना ते मीटर लावून जायला लागले. नागरिकांना माहित नाही की माझं मीटर कधी बदललं गेले. अक्षरशः तुम्ही बघत असाल, आपला शेतकरी बांधव असतो, कष्ट करणारा, रोजगार करणारा, मजूर करणारा व्यक्ती असतो, घरामध्ये कोणी नाही. असंख्य घरामध्ये अशा तक्रारी आलेल्या आहेत आम्हाला की आम्ही घरात नसताना आमच्या घरामधलं जे पूर्वीचं मीटर होतं ते काढून हे कर्मचाऱ्यांनी हे नवीन मीटर बसवलं गेले. हे कशासाठी कशासाठी? बर, हे जे मीटर आहे कुणाच्या घशात तुम्हाला पैसे घालायचे? त्या अदानीच्या.
म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेची वरबाडून त्यांची लूट करून त्या अदानीचे घर तुम्हाला भरायचं आहे का? हा माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे. अक्षरशः तुम्हाला माहित आहे ओला दुष्काळ एवढा झालाय की या वर्षीचे पीक पूर्णपणे बुडलेलं आहे. शेतकऱ्यांच्या घरी आता दिवाळी आहे, काही दिवसावरती मोज चार पाच दिवस राहिलेत. आपण कुठलीही भाजी मंडई कुठलाही बाजार बघितला तर ओसाट पडलेला आहे. तोंडावरती सण असताना माणूस घरामध्ये सण करू शकत नाही. आणि हे जर मीटर तुम्ही मारत असाल माती तर हे कशासाठी? सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हे जे काही सरकारने राज्य सरकारने नाटकं लावलेत मीटर बसवण्याची, हे तातडीने थांबवावे. आम्हाला काही गरज नाही. जे पूर्वीचे मीटर होतं अति उत्तम चालत होते. आता ही परिस्थिती अशी, ज्या माणसाला सातशे रुपये बिल होत होतं येत होतं त्या माणसांची साडेतीन ते चार हजार रुपये आता बिल आलेले. मग हे कशासाठी? स्मार्ट मीटर आहे ना, एवढी बिलं कसे? आताच आमचे पत्रकार मित्र आहेत, गेल्या दहा दिवसापूर्वी त्यांच्या गावातून मला दोन माता भगिनींचा फोन आला. तिथला जो कर्मचारी आहे <coughs> बिले तपासा येणारा, त्या आमच्या माता भगिनींना म्हणतो जर तुम्ही दोनशे रुपये दिले तर तुमचं बिल व्यवस्थित येईल. महिन्याला जर मला बिल तपासायला येतो त्यावेळेस जर मला तुम्ही दोनशे रुपये दिले तर तुमचं बिल आहे असे व्यवस्थित येईल. जर तुम्ही मला ते दिलं नाही तर तुमचं बिल किती येईल मी सांगू शकत नाही. त्या महिलांनी त्या माता भगिनींनी नकार दिला, आम्ही असलं काही देणार नाही. त्यांची बिल तीन ते साडेतीन हजार रुपये त्यांना बिल आलं. <coughs> नक्की चाललंय काय? आणि मला नागरिकांना या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे, जर तुमची बिना परवानगी घेता जर तुमच्या जर घरामध्ये कोणी येत असेल, मीटर लावत असेल तर त्याला विरोध करा, त्याला नकार द्या. आणि जो बळजबरी जर लावत असेल तर सिंहसेनेशी तुम्ही संपर्क साधा, ते काय करायचं पुढे आम्ही करून बघू. नागरिकांची इच्छा नसेल तर कुणीही मीटर तिथं बसवू नये. तालुक्याचे तहसीलदारांनाही मला सांगायचं आहे की आपण या प्रकरणाकडे लक्ष घाला. आणि नागरिकांनाही मला आवाहन करायचं आहे, आपली जे हे मीटर बसवण्यापूर्वीची जी बिलं होती ती असतील आणि मीटर बसवल्यानंतर जी बिलं वाढून आली असतील तर तुम्ही हे बिलं घेऊन या. सत्तावीस तारखेला आपण विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर मोर्चा काढतोय आणि या माध्यमातून आपल्या सर्वांना मला पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे की ह्या लाईट बिलच्या संदर्भामध्ये जर तक्रारी असतील तर तुम्ही सिंहसेना कार्यालयाशी संपर्क साधा आणि सत्तावीस तारखेला विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर तुम्हाला सर्वांना ताकदीने तिथं हजर व्हायचं आहे, एवढ्याच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सिंहसेनेच्या माध्यमातून अगदी सामान्यातील सामान्य लोकांचा विषय आज आम्ही इथे घेत आहोत. आज जे स्मार्टकरण करण्याची जो घाट घातलाय सरकारने की स्मार्ट मीटर बसवणं, हा स्मार्ट मीटर बसवत असताना त्या ग्राहकाला कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना दिली जात नाही. आज विचार करा, आम्ही गृहिणी भाजी जरी घ्यायला गेलो तरी दहा वेळा पेंडी उलटे पालती करून बघतो. आज आमच्या घरातच हे बदल करायला निघाले. आज मीटरचं रिडिंग घेता येत नाही म्हणून यांनी आम्हाला मीटर बाहेर बसवायला सांगितले आणि आज तेच बाहेर बसवलेले मीटर हे कधीही येतात, कधीही काढतात आणि कधीही त्यांच्या पद्धतीने मीटर बसवला जातो आणि आमचा जुना मीटर घेऊन ते निघून जातात. बरं, जुना मीटर घेऊन जात असताना आम्ही जुना मीटरचे जे जो काही आकार आहे तो मीटर बसवत असताना आम्ही सरकारकडे वर्ग केलेला आहे. मग आता हे नवीन स्मार्ट मीटर जे बसवलेले आहेत त्याचा सामान्याला ग्राहकाला काय फायदा आहे? बरं, हा हे स्मार्टकरण करण्यासाठी सामान्य जनतेला त्यातून काय फायदा मिळणार आहे? आज विचार केला तर जो स्मार्ट मीटर बसवला जातोय त्याचं ऑपरेटीकरण हे सगळं एक हातात असणार आहे, तिथून ते ऑपरेट करणार आहेत. बर, ते प्रीपेड म्हणजे अगोदरच आमचा भरणा यांच्याजवळ असणार आहे. बर, आमच्या घरात वीज आकार किती वापरला गेला, किती युनिट जळलं, हे सगळं हे लोक ठरवणार आहेत. आणि असं असताना सुद्धा जर चुकून बिल भरायचं राहिलंच, एखाद्याचा भरणा करायचा राहिलंच तर कट सुद्धा हे तिथं बसून करणार आहेत. मग आज विचार करा, खरंच हा स्मार्ट मीटरची सामान्य लोकांना गरज आहे का? ज्या ज्या ठिकाणी स्मार्ट करायची गरज आहे, आज विचार करा, आपण एखादा मोबाईल फोन घेतला स्मार्ट म्हणून तर त्याला ऑप्शन आहेत, पण ह्या स्मार्ट मीटरला काही ऑप्शनच नाही. जो मीटर हे आणणार आहेत तिथं बसवणार आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते ऑपरेट करणार आहे, किती बिल येतंय, काय होतंय हे त्यांचं ते ठरवणार आहेत. आम्हाला तिथं परत सामान्य लोक आवाज उठवू शकत नाहीत हो या गोष्टीवर, कारण आज आपण प्रसंग बघितला तर कुठं कोरडा दुष्काळ पडलाय, कुठं ओला दुष्काळ पडलाय. आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही आहे, आज शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याची मुलं आत्महत्या करतायत, शेतकऱ्याची मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. तिथं काहीतरी स्मार्ट करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या शाळा होत्या त्याचं खाजगीकरण करण्यात आले, झेडपीच्या सगळ्या शाळा बंद करायला होत आहेत, शाळांचं खाजगीकरण झाले, गरिबांची मुलं शिक्षण घेऊ शकत नाहीत, गरिबांची मुलं नैराश्यात जात आहेत. आणि असं सगळं असताना हे स्मार्ट मीटर बसवायची गरज काय? आज विचार करा, लाखो कोठो करोडो असणार अदानी अंबानीचं कर्ज आहे ते माफ केलं जातंय आणि आज आमच्या शेतकरी बांधवाला कुठं मतं द्यायची म्हटलं तर दुष्काळ पडायची गरज वाट बघायला बघायला लागत असेल सरकारला. तर या सरकारला मला निक्षून विचार नाही की बाबा खरंच हे स्मार्ट मीटर बसवून तुम्ही ज्या सर्वसामान्यांची दिवाळी काय कुठं तर साजरी होणार आहे ती त्याचं वाटोळ करणार आहात का? कुठला स्मार्टपणा तुम्ही गरीब गोरगरिबांना हे स्मार्ट मीटर बसवून देणार आहेत? आज आमचा सरळ प्रश्न आहे, आम्हाला गरज नाही स्मार्ट मीटरची, नाही गरज. आणि हे सगळं असताना तुम्ही आम्हाला कुठल्याही पद्धतीची पूर्वकल्पना दिलेली नाही किंवा स्थानिक स्वराज्य संस्थान किंवा ग्रामपंचायत मार्फत कुठलं पत्र दिलेलं नाही किंवा कुठं काहीच नाही. असं काही नसताना विचार करा, सरळ सरळ हे चोरी आहे, फसवेगिरी आहे. आज कुणी आमच्या घरात घुसावं, आमच्या घरावर यावं आणि त्यांनी आमच्या एखादी वस्तू तिथनं गायब करावी आणि त्यांना हवी तशी तिथं वस्तू ती चिटकवून जावी, हा सरळ सरळ फसवणूक आहे, हा सरळ सरळ धोकाधडी चोरीचा उद्योग आहे. आणि असं सगळं असताना सुद्धा आज ही विचार करा, ज्या ठीक ज्या वेळेस हे स्मार्ट बसवणे मीटर बसवण्यासाठी एखादा अधिनियम पारित झाला किंवा काहीतरी तिथं घडलं असेल तेव्हा हे लोकप्रतिनिधी तिथं उपस्थित नसतील का? ह्या लोकप्रतिनिधींना ही गोष्ट माहित नसेल का बाबा आपल्या तालुक्यात, आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये आता स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम राबवली जाणार आहे? मग त्यावेळेस ह्या लोकांनी सामान्य जनतेला कुठं ध्यानात घेतलं का? त्यांचं मत घेतलं गेलं का की सामान्य लोकांना खरंच मीटर बसवायची गरज आहे का? आज बघा प्रत्येक गावात जाऊन ज्या गाव ज्या घरात मध्ये मीटर बसवण्यासाठी विरोध केला आहे त्या घरातला मीटर अजूनही काढलेला नाही, हे तितकंच महत्वाचं आहे. पण जे सामान्य लोक आहेत, जे बाबा शेतात गेलेत, कामावर गेलेत, त्यांच्या बाहेरच्या बाहेर मीटर बसवून काढून निघून गेलेत, मग अशा लोकांनी जायचं कुठं? आज ही लोक विरोध करू शकत नाहीयेत. आज बऱ्याच लोकांचे आता खरे आमच्यापर्यंत येतात की बाबा आमचा मीटर काढून नेलाय, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला काही बोलले नाही. पण असं सगळं होत असताना ही लोकांना हे पण ज्ञान नाही की बाबा आम्ही तक्रार कुठं करायची, कुठं जायची. आज जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही त्यांना आमचं आव्हान आहे सीएसएनएच्या वतीनं की बाबांनो तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा की हे स्मार्ट मीटर बसवण्यामागं सामान्यांना, शेतकऱ्यांना, वीज ग्राहकांना त्याचा काय फायदा आहे आणि त्यातून त्यांना तुम्ही काय देणार आहे. आज कुठलीही स्कीम आली, योजना आली तर ती सर्वसामान्यांसाठी असते, शेतकऱ्यांसाठी असते, त्यांना त्यातून काहीतरी लाभ मिळावा म्हणून असते. आज विचार करा, दोन हजार एकोणीसला जे धान्याचे अन्नधान्याचे दर होते तेच आज दर आहेत. पण आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवून जी शेतकऱ्यांची, सामान्य लोकांची, वीज ग्राहकांची पिळवणूक करताय, बरं ही पिळवणूक करून तुम्हाला करायचं साध्य काय करायचं आहे? तर तुम्ही जे मतं घेण्यासाठी जे लाडकी बहीण योजना चालू केली किंवा आणखी कुठल्या योजना तोंडाला पाणी पुसलं, त्या सगळ्या योजनांचा जो भरणा करायचा आहे तो तुम्ही ह्या मार्गाने करत आहात हे स्पष्ट दिसतंय. पण हे सामान्य लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. पण आज सीएसएन या सामान्य लोकांचा आवाज होऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर काय स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम तातडीनं थांबवली गेली नाही तर आम्ही सर्व तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील ग्राहक, वीज ग्राहक घेऊन आज प्रत्येक घरातला माणूस हा वीज ग्राहक आहे आणि तो सगळा माणूस, प्रत्येक माणूस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या सत्तावीस तारखेला आम्ही त्या पद्धतीनं सीएसएनच्या माध्यमातून आंदोलन छेडणार आहे, याची दक्षता सरकारनं घ्यावी एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज वीज वीज ग्राहकांना घरोघरी घरगुती मीटर हे जे आहे ते स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सरकारने आखलेली आहे. सरकारने ही वन साइड आखलेली जी मोहीम आहे तर त्यांना सरकारला आम्हाला एकच निवेदन आहे की आमचे जुने मीटर जे आहेत ते सुस्थितीमध्ये आहेत, त्याचं आम्ही पैसे भरून ते डिपॉझिट भरून आम्ही घेतलेले आहेत, तर ते मीटर आम्हाला गरज असेल तरच बदला, अन्यथा बदलू नका. आणि सगळ्यांचं मत असं आहे की त्यांची जुनी मीटर्स जी आहेत ती चांगली आहेत, सुस्थितीमध्ये आहेत, तर ती टेक्नॉलॉजी ही त्यांनी मेंटेन करावी आणि नवीन स्मार्ट मीटर आहेत ते बिना परवानगी, ग्राहकांच्या परवानगीशिवाय बसवू नये. कारण नवीन मीटर जे आहे त्याचे ना त्याचे ना पॅम्पलेट आलेले आहेत, ना ब्रोशर्स आले आहेत, ना गॅरंटी कार्ड आले आहेत, ना त्याच्यावरती असलेली सगळे स्पेसिफिकेशन लोकांना कळालेली आहेत आणि कोणीही सरकारमार्फत ती क्लिअर केलेली नाहीत. त्याच्यामुळे लोकांना संभ्रम आहे की उद्या ही स्मार्ट मीटर जी आहे ह्याची टेक्नॉलॉजी कुठून एका ठिकाणावरून ऑपरेट करून लाखोची बिलं आम्हाला पुढच्या वेळी आकारली जातील का, ही भीती लोकांच्या मनामध्ये आहे. तर ह्या सर्व प्रश्नांची आज जी शिवसेनेने या निवेदनामध्ये दिलेली आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत सविस्तररित्या अधिकृतरित्या मिळत नाहीये तोपर्यंत स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम ही थांबवावी हा सगळं हा असं सर्व म्हणणं नागरिकांचं आहे. तरी सरकारने ही गोष्ट ध्यानात घ्यावी आणि सदर गोष्टीला ह्या प्रश्नांच्या उत्तराने लोकांना व्यवस्थित क्लिअर करून सगळं लोकांना विश्वासात घेऊनच पुढे पुढे या गोष्टीला वापराव्यात हीच विनंती.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.